का सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर माझी एक कविता आहे, भाऊ देवा भाऊ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर एक कविता, भाऊ देवा भाऊ. भाऊ देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ देवा भाऊ, सुंदर छान देशाची शान देवा भाऊ, सुंदर छान देशाची शान देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ. तोडून सर्व बंधने, हटवून सर्व संकटे, तोडून सर्व बंधने, हटवून सर्व संकटे, सामर्थ्याने धैर्याने कष्टाने मेहनतीने मिळवली विजयाची कमान, वाढवला महाराष्ट्राचा मान. भाऊ देवा भाऊ, मुख्यमंत्री देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ. विरोधकांशी घोर लढा देऊन, प्रखरतेने संघर्ष करून, विरोधकांशी घोर लढा देऊन, प्रखरतेने संघर्ष करून, संकटे अपार झेलून उभी केली विजयाची कमान. सृष्टी सारी लागे गुणगाऊ, सृष्टी सारी लागे गुणगाऊ, भाऊ देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ. सत्याचा सागर कर्तव्य मेहनतीचा महासागर, सत्याचा सागर कर्तव्य मेहनतीचा महासागर, गजर गजर होतोय सर्वत्र गजर, भाऊ भाऊ देवा भाऊ, मन मिळाऊ सुंदर मनाचा भाऊ, मन मिळाऊ सुंदर मनाचा भाऊ, भाऊ देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ. कुशलता अपार माणुसकी फार फार, कुशलता अपार माणुसकी फार फार, चिंता काळजी जनतेची अपार, जनता समाज देशासाठीच झटतोय झगडतोय तो फार फार. भाऊ भाऊ समाजसेवक देवा भाऊ, भाऊ भाऊ समाजसेवक देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ.
देवा भाऊ, सुंदर छान देशाची शान, देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ. अशा प्रकारे एक कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.